गाणं आईच्या मायेचं. माऊलीची माया नाही कुठल्या गोताला, माऊलीची माया नाही कुठल्या गोताला. गेलं आटून तूप साळीच्या भाताला, गेलं आटून तूप साळीच्या भाताला. माऊलीची माया शेजी करायला गेली, माऊलीची माया शेजी करायला गेली. लटकी साखर जोंधळ्याच्या पाना आली, लटकी साखर जोंधळ्याच्या पाना आली. काशी म्हणूया काशी, काशी कुठ पाशी, काशी म्हणूया काशी, काशी कुठ पाशी. जन्मदात्या माऊलीच्या काशी चरणापाशी, जन्मदात्या माऊलीच्या काशी चरणापाशी. काशी म्हणूया काशी, काशी कुण्या खंडामंदी, काशी म्हणूया काशी, काशी कुण्या खंडामंदी. बाबा माझी बया सदा माझ्या तोंडामंदी, बाबा माझी बया सदा माझ्या तोंडामंदी. काशी म्हणूया काशी, काशीच जन येड, काशी म्हणूया काशी, काशीच जन येड. जन्मदात्या माऊलीच्या मित नित्य पाया पड, जन्मदात्या माऊलीच्या मित नित्य पाया पड. काशी म्हणूया काशी, काशीचा दूर पल्ला, काशी म्हणूया काशी, काशीचा दूर पल्ला. रामेश्वराला जाऊ चला, रामेश्वराला जाऊ चला, रामेश्वराला जाऊ चला.